ओबीसी की बात करेगा वही देश पे राज, राज करेगा ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा जय ओबीसी जय ओबीसी जय ओबीसी जय ओबीसी जय मल्ला ये कौन ये कौन जय मल्ला ये कौन समिशन ओबीसी आरोपी ये कौन समिशन ओबीसी आरक्षण समाज हम गोर गरीब समाज जानेवारीला मराठा आरक्षण दिन ते काढून मुंबईमध्ये कोट्यावधी मराठा समाज जमा करण्याचा त्याचा नियोजन आहे मग सरकारवर किंवा मुंबईला घेराव घालून हा दबाव टाकण्याचा एक प्रकारचा प्रयत्न आहे का खरंच आरक्षणासाठी सगळं असं आहे की मराठा समाजाने पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारवरती प्रचंड दबाव जो आहे तो निर्माण केलेला आहे वीस तारखेपासून मुंबईमध्ये तीन कोटी मराठा समाज दहा लाख गाड्या जवळपास शे दोनशे कोटीचं पेट्रोल डिझेल खर्च करून हा गरीब समाज हा मुंबईमध्ये आंदोलन आंदोलनसाठी आंदोलन, आंदोलन करत आहे आणि त्या आंदोलनाची मुख्य भूमिका आहे की आम्हाला कुठल्याही परिस्थितीत ओबीसीतूनच आम्हाला आरक्षण पाहिजे ही त्यांची मूळ मागणी आहे आणि त्याच मागणीला महाराष्ट्रातला समस्त ओबीसी समाजाचा विरोध आहे ओबीसी समाजाचं म्हणणं असं आहे की पावणे चारशे गरीब जमाती आहेत आणि ते आमचं आरक्षण न काढता तुम्हाला जे आरक्षण मिळालेलं आहे आता सध्या सध्या घटनात्मक आरक्षण आहे ना ई डब्ल्यूचं दहा टक्क्यापैकी साडेआठ टक्के घेतलेलं आहे तुम्हाला कमी पडते आणखीन घ्या तुम्ही तुम्हाला जे मागच्या सरकारने जे आरक्षण दिलं ते सुप्रीम कोर्टात तु जे गेलेलं आहे ते तुम्ही परत मिळवा त्याच्यासाठी आमचा पाठिंबा आहे मराठा आरक्षणला ओबीसीचा विरोध नाही आहे ओबीसीचा विरोध फक्त ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे ही जे मागणी जी आहे मराठा समाजाची आहे त्याला पूर्णपणे विरोध आहे आणि त्यासाठी आता वीस तारखेला प्रचंड मोठं आंदोलन त्यांनी घेतलेलं आहे त्याचा दडपण दडपणाखाली येऊन सरकारने काय निर्णय करू नये कारण सरकारनं आम्हाला यापूर्वी आश्वासित केलेलं आहे म्हणजे शिंदेसाहेब साहेबांनी केलेलं आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं आहे अजितदारांनी केलेलं आहे सगळ्या मंत्र्यांनी सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी पवारसाहेबांनीसोबत तीच भूमिका आहे की ओबीसीच्या आरक्षण धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे पण तरीसुद्धा आता ह्या धडपणाखाली आपण पाहिलं ते अडीच तीन वाजता जी आर काढलेले आहेत ह्या दडपणाखाली घेऊन असं पुन्हा काय सरकार करू नये आणि सरकारवरती ओबीसीचा दडपण असलं पाहिजे म्हणून आम्हालासुद्धा पर्याय पर्याय नसल्यामुळं आम्हालाही आंदोलन जे आहे ते वीस तारखेला ह्या ओबीसीचं आंदोलन ते महाराष्ट्रात आम्हाला सुरू करावं लागत आहे त्याची मूळ मागणी अशी आहे की हे आंदोलन जे आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये होणार प्रत्येक तालुक्यात होणार मुंबईमध्ये होणार आझाद मैदानामध्ये होणार आम्ही अर्ज केलेला आहे कालच आमची आम्ही अर्ज दाखल केलेला आहे आझाद मैदानसुद्धा तिथं आम्हाला परवानगी मिळाली पाहिजे तर मराठा समाजाला जर हे सरकार परवानगी देणार असेल तर आम्हाला मी दिली पाहिजे कारण मुंबईमध्ये आम्ही जवळ पन्नास लाख ओबीसी मुंबईचे आहेत त्या ठिकाणी आगरी कोळी कुणबी भंडारी धनगर त्या ठिकाणी वंजारी आहेत माथाडी कामगार का आहेत सगळे ब कष्टकरी वर्गतो हे सगळ्या झोपडपट्ट्यामध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त भटका समाजाचा आहे सगळ्या तिथं तर मुंबई आमची प्रचंड मोठी संख्या आहे त्यामुळे आम आमचं आंदोलन काय लहान होणार आहे आमचं तितक्यात ताकतेनं आमचं आंदोलन होणार आहे फक्त तेवढंच की आमच्याकडं गरीब आम्ही खरंच गरीब वाचल्यामुळं आमच्याकडे गाड्या घोड्या हे पेट्रोल शे दोनशे कोटी पेट्रोल खर्च करायला आमच्या ऐपत तेवढी नाही आहे म्हणून आमचे लोक कसे येतील कोण आमचा आमच्या बेलदाव्या ते गाडवं घेऊन येईल शेळ्या व घेतील मेंढ्या घेतील काय सर जे काय बैल कोण बैल घेऊन येतील कोण कसे येतील किंवा पायी पायी येतील कारण पण आमचं आंदोलन ते होणारच शेवटी कारण शेवटी सरकार आमचं आमचंही दडपण सरकार असलंच पाहिजे आणि आमची एक मुख्य मागणी जी आहे ती ओबीसीतून कुठल्याही परिस्थितीत मराण्यासाठी आरक्षण देऊ नये दुसरी मागणी आमची आहे की जातनिहाय जनगणना जी आहे ती जातनिहाय जनगणना जी आहे तीसुद्धा कुठल्याही परिस्थितीत सरकारला आता करावीच लागेल जोपर्यंत जातनिहाय जनगणना करत नाही आहे तोपर्यंत आमचं हे आंदोलन जे आहे आमचं सुरूच राहणार आहे ते आम्ही आंदोलन संप संपवणार नाही जे मराठा समाजाचे निधी दिला आहे सत्तर हजार मराठा विद्यार्थ्यांना त्यांनी पंधरा पंधरा लाख रुपये बिनव्याजी दिले चांगली गोष्ट आम्हाला आनंद आहे मग आमच्या आमच्यामुळे लेकरांना का नाही या ओबीसी भटक्या उग बा बारा लेकरांनी ले त्यांनी काय पाप केलेलं आहे त्यांना पण निधी दिलं काही जो निधी त्यांना दिलेला आहे मराठा समाज तेवढाच निधी निदान तेवढं तरी एक पैसा आम्हाला जास्त नको पण तेवढं ते निदान द्या ना मग जोपर्यंत निधी जो आहे महामंडळ आहेत बाकी शैक्षणिक निधी जो आहे ही सगळा निधी जो तुम्ही मराठा समाज दिला तो निधी जो आम्हाला दिला गेला पाहिजे ही आमची आमच्या अनुभव मुख्य मागणी आहे आणि जोपर्यंत हे होत नाही आहे तोपर्यंत आमचं आंदोलन जे आहे ते मिळून थांबणार नाही शास आता निर्णय शासनानं करावा जसं मराठा समाजाकडून शासनाला सुट्टी नाही तशी आमच्या सुद्धा महाराष्ट्र शासनाला आता सुट्टी नाही आता आम्हीसुद्धा माघार घेणार नाही एक तर तुम्ही निर्णय करा नाही तर आमचं आंदोलन जे आहे आम्हाला फेस करा जर तुम्ही मराठा समाजाच्या दबावाला बळी पडून जर तुम्ही काही भूमिका अशी घेतली की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याची तर मग मात्र चोवीसा जो रणसंग्राम आहे त्याच्यामध्ये मात्र ह्या सरकारला जो आहे घरचा रस्ता दाखवण्याची ताकद जी आहे ती ओबीसीमध्ये आहे प्रत्येक मतदारसंघात साठ टक्के हाय ओबीसी समाज आहे मराठा समाज किती आहेत पण दहा बारा पंधरा टक्के त्याच्यापाशी जास्त नाही कारण बत्तीस टक्के म्हणतात सगळे आहे कुणबी बिडबी सगळे धरून आहे कुणबी लेवापाटी लेवापाटीदाब हे सगळे मराठा कुणबी कुणबी मराठा धरून बत्तीस टक्के आहे व त्यातला ॲक्च्युली मराठा किती आहे तर तो तुम्ही काढा ना मग ते कर ते काढायचं नाही म्हणून जात नाही करत नाही आहेत वास्तविक पाहिता सभागृहामध्ये एक मतदार ठाव पारित केलेला आहे नाना पटोले अध्यक्ष असताना त्यावेळी देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा मान्य केलेलं आहे सुद्धा मान्य केलेलं आहे सगळ्या विरोधी पक्षांनी सगळ्यांनी मान्य केलं आहे की याची जातनिहाय जनगणनास केली गेली पाहिजे मग ही जातनिहाय जनगणांना का होत नाही बिहारने केली आम्हाला फडणवीस साहेबांसाठी बिहारची आले तर आपण करूया आता आकडेवारी होऊनसुद्धा दोन महिने झालेले आहे पाचशे कोटी त्यांनी केली लि� ना आता हे मराठा समाजाचं आरक्षण आता हे सामाजिक मागासले पण त्यांनी आता दिलेलं आहे तिथं काय परिस्थिती झालेली आहे तीनशे साठ कोटी वीस वीस दिवसासाठी त्यांनी दिले तीनशे साठ कोटी म्हणजे रोज जवळपास वीस कोटी खर्च करायचे काय तर मराठा समाज पुन्हा पुन्हा मागासलेपणाचं सर्वेक्षण करायचं मराठा समाजाचं मागासलेपण पर यापूर्वी अनेक आयोगांनी नाकारलेलं आहे मराठा समाज हा मागासलेला नाही हे सिद्ध झालेलं आहे सुप्रीम कोर्टानं त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत हा मराठा समाज मागासलेला नाही त्यामुळे मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आतलं आरक्षण मागायचा घटनात्मक अधिकार मोडीत राहिलेला नाही आता त्यांनी काय केलं तो आयोगच हायजेक केला जो राज्य मागासवर्गीय आयोग आहे तो हायजॅक केला त्याचा अध्यक्ष जो ओबीसी होता त्याला हाकलून दिलं जे सदस्य होते ओबीसी होते त्याची हकालपट्टी केली आता त्या ठिकाणी मराठा समाजाचा जा जो रिटायर्ड हायकोर्ट जे आहे तो जनांगे साहेबांच्या तिथं जाऊन उपोषण सर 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 म्हणून मराठा कसा मागासलेला आहे तर ते समजू सांगत होते ना ते आता जी महाराष्ट्र सरकारने जी कमिटी नेमलेली आहे मराठा समाजाला मागास्री पदाच्याविषयी जे दिली भोसले कमिटी आहे सुद्धा हे सुनील शुक्ले जे आहेत मग आता ह्यांचा ह्यांना आता मराठा समाजाचा अहवाल देण्यासाठी पुण्याने तेही नेमलेलं ने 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 आहे मागं मशिना साहेबांना नेमलं ने तेही मराठा नेमले त्या ठिकाणी गायकवाड कमिशन नेमलं तेही मराठा नेमले ने आता पुन्हा एकदा म्हणजे ज्यावेळी मराठा समाजाला मागासवर्गीय यांना करायचं असतंय सिद्ध करायचं असतं आहे किंवा अहवाल घ्यायचो त्यावेळी ह्यांना मराठा त्यांना का लागतो अध्यक्ष ओबीसी का चालत नाही का ओबीसी सदस्य चालत नाही त्यामुळे हे जे हे, हे जे आहे हे आम्ही मुळीच चालू देणार नाही आहे जे निकष आता आता अध्यक्ष बदलले सदस्य बदलले आता ते धक्कादायक बातमी म्हणजे या देशाच्या म्हणजे घटनेची पायमल्ली किती व्हावी या महाराष्ट्रामध्ये की आता घट त्या मागासोबत की राज्याची दोन्ही समाज एकत्र सामाजिक अरे पण आमची चूक काय आहे मराठा समाजाला गरिबी कोणी आणली ओबीसी नाही आणलेली आहे ह्यांचे सगळे सत्ताधीश हेच मंत्री हेच मुख्यमंत्री हेच आग कृषी मंत्री हिथं बी ते दिल्लीमध्ये तेच मग ह्यांना गरिबी आणली कुणी ओबीसीनी मग त्याची शिक्षा जी आहे त्याची शिक्षा ओबीसी नका तुम्ही देत आहे अरे तुमची गरिबी आठवायच्या ना पाच वर्ष सत्ता ओबीसी हातात द्या प्रत्येक मराठा म्हणजे सगळ्या दलित असतील ओबीसी असतील मराठा समाज एकाही कुटुंबाच्या आम्ही दरिबी ठेवणार नाही सगळ्यांची गरिबी जी आहे ते आम्ही घालल्याशिवाय राहणार नाही फक्त मराठा साहेबांना आमच्या विश्वास ठेवून बघावं पंच्याहत्तर वर्षे त्यांनी काढली ना त्यांच्यानुषी मी गरिबी जाणलेली आहे पण सामाजिक मागासले पण हे गरिबी हटवण्याचा मुळीच कार्यक्रम नाही गरिबी हटवण्याची वेगळे हे आहेत माझ्या मतदारसंघात मी मी मराठा समाजाची सुद्धा गरिबी हटवलेली आहे सगळ्यांच्या हात धनगाव्यांची हटवलेली आहे कुणब्यांची हटवलेली आहे सगळ्यांची हटवली ना मी पाणी आणलं मी पाणी काय फक्त धनगाबादच्या शेतात नाही घेऊन गेलो मी मराठ्यांच्या पण शेतात दिलं ना त्यांची पण गरीबी हटलेली आहे ना पण गरीबी हटवायचे हे कार्यक्रम आहेत ना सरकार पुढं ते सरकार का करत नाही आणि ते मराठा समाज ती मागणी का करत नाही गरीबी आमची हटवायचे तुम्ही हे करा ते करा हे करत नाही ते नाही आम्हाला ओबीसीतूनच आम्हाला आरक्षण पाहिजे ह्यातला ह्याचा आमचं हे आहे तुमचं आरक्षण घ्या बाबानो तुम्ही सत्ताधीश आहात तुम्ही सत्तेनं मोठ्या आहात तुम्ही कोट्यावर ढिजेवर खर्च करू शकता एवढी तुमची ताकद आहे दिल्लीत सरकार आहे इथं सरकार आहे घ्या ना वाढून आणि आम्ही तुमच्यासोबत आहे ना बाबानो पण ह्या गरीब समाजाच्या ताटातली भाकरी जी आहे ती शिळी भाकरी आहे ती पुरत नाही अर्धीच भाकरी आहे ती चत्कोर भाकरी आहे ती सुद्धा तुम्ही खेचून घ्यायला तर मग ह्या गरीब समाजानं महाराज कुणाकडे दाद बघायची दा म्हणून आम्हाला आंदोलन हत्याची आहे शेवटी आम्हाला हत्या आम्हाला उगावं लागतच आहे